अरे जरा जरा चांगले आणा.
गुळणे आमच्या आधी.
अरे अक्का.
हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे लग्नाचा दिवस, म्हणजे आज आहे लग्न. कालचा हळदीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पाहिला नसेल तर नक्की हळदीचा व्हिडिओ पहा. तर आजचा व्हिडिओ पण खूप छान होणार आहे. नवरदेव नवरीच्या आईवडिलांना आंघोळ घालतात, खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रथा आहेत. लग्नाचा पूर्ण गृहप्रवेश हे पूर्ण व्हिडिओ मी मध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. छान इथे रांगोळी सडा मस्त झालेला आहे आणि आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि इकडे आता आम्ही नवरदेवाच्या आईवडिलांना अशी आंघोळ घालणार आहे.
आडव्या मोबाईल खाल्लं का? टाका त्यांच्या अंगात.
आता तुम्ही एन्जॉय करा.
टाका. तोंडाला लावा तशी.
ते पदर घेत नसते.
अरे अरे
आले आले.
हा का तुम्ही लावा.
का खोबलं नाही बरे.
झालं का? खोबरं नाही बरे.
फोटो नाहीये, फोटो नाहीये.
ला ला
फोटो नाही, हिडे होय.
आता लावा आता.
पाय इकडे फोटो काढ.
लावा ते आता, आत्या लावती. ए, बघ बघ काय करायला लागले बघ.
एकामेक तोंडाला हात लावा असे.
हा, एका एका तोंडाला हात लावा.
इकडे बा.
हा फोटो बी निघते आता याच्यात थोडंसं.
हे मारा ना ते गुळणी आणा ना.
हा बजाल घालून थांबा ना.
नाही, तिकडून इकडे नाही झाली, इकडून तिकडे मारली.
गुणी आणा आधी, गुणी आणा, गुणी आधी, गुणी गुणी आधी गुणी.
हा.
अरे जरा जरा चांगले आणा.
गुळणे आमच्या आधी.
अरे अक्का टाका पाणी आता.
बघा इकडं.
गुळणी मारी नाही आली अजून.
बापरे कन्नीवर रे.
तुम्ही मारा आता गुळण्या. भाऊ तोंड झाकून घ्या. भाऊ नाही घेत.
दोन आधी घेतले माहिती का पाणी का आत्ताच घेत.
ही गुळणी ते.
माग माग आता दोघं कोण मारायचे टाकतो काय माहिती. अजून घ्या टाकून घ्या. भाऊ तुमची बारी झाली आता.
अरे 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 अरे.
ए काय करणार नाही.
आमच्या नणंदबाईला आणि भाऊला आंघोळ घातल्याच्या नंतर नवरदेवाला पण आंघोळ घालायची होती. तर सगळ्यांनी खूप घाई गडबड केली, म्हणे चला आवरा आज लग्न आहे, तर सगळे गावात वगैरे जायचं. तर जसं पटपट आवरून घेतलं आणि खूप छान मस्त असा कार्यक्रम होता. आणि त्यानंतर नवरदेवाला आंघोळ घातल्या घातली होती. मग म्हटलं की चला नवरदेवाला उचलून घ्या, कोण घेतं कोण घेतं. मग नवरदेवाच्या भावानं नवरदेवाला उचलून आणलं. नवरदेव एवढा उंच होता की नवरदेवाच्या डोक्याला मंडप लागत होता. त्यानंतर नवरदेवाला घरात आणलं आणि मेकअप वगैरे सुरू झालं. मेकअप झाल्याच्या नंतर म्हणले नवरदेव नवरी निघणार आहे, वऱ्हाड निघणार आहे, तर सगळी घाई गडबडच होती. चला पुढं पण तुम्ही पहा.
वराडे सावचित सावधान, वराडे सावचित सावधान. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना नम्रतेची विनंती आहे की जी कोणी पाहुणे मंडळी देवाची राहिली असतील त्यांनी ताबडतोब मंडपमध्ये घेऊन घेण्यात.
आता पडती याला उचले ते का नाही का
फोटो केला मी येड्याच्या जातीनं, मग आणि कैद बी नाही झालं.
याला उचलले ते का नाही कोणी?
आता संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. दहा वाजल्याच्या नंतर नवरदेव नवरी आले होते. नवरदेव नवरी यायला खूपच उशीर झाला होता. जवळ असल्यामुळे जास्तच उशीर होतो, जवळचं म्हणून म्हणू. तर त्यानंतर घरी आल्याच्या नंतर आम्ही थोडं जरसं नवरदेव नवरीच्या आधी आलो आणि थोडं झाडून झुडून वगैरे काढले. थोडीफार फुले होती तर त्या फुलामध्ये थोडीफार डेकोरेशन केलं. तर मी तुम्हाला दाखवलं आहे अशा पद्धतीने. जास्त काही सजावट वगैरे केली नाही, कारण खूप उशीर झाला, लग्नामध्ये खूप थकून गेले होते सगळेजण. तर थोडीफार करा म्हणे. तर मग छान इथं कलश ठेवला आणि कलश ठेवल्याच्या नंतर कुंकाचं ताट ठेवलं. कुंकाचं ताट झाल्याच्या नंतर तिचे पावलं उमटण्यासाठी इथे रुमाल पण ठेवला होता मी. आणि छान इथे मस्त आता डेकोरेशन झालं की लगेचच फोन आला होता की आम्ही निघालो, तुम्ही आवरून ठेवा सगळं. तर सगळं आवरून ठेवलं होतं, पण लग्न घर म्हणलं की काही ना काहीतरी विसरतच, त्यामुळे जे असतो ते त्याच्यातच सगळे धकून घेत राहतात, जसं असून तसं. तर आता छान अशी तयारी वगैरे झालेली आहे. आता काही मिनिटात किंवा काही सेकंदामध्येच नवरदेव नवरीची गाडी आलीच असेल इथे पुढे. तर पुढे पहा व्हिडिओमध्ये.
नाही तिथं ववाळा ना, आधी ववाळून घ्या.
थांब बाळा थांब. फोटोवाला आहे काय? गेला तर जाऊ दे.
बाई लेक मागती.
तिला म्हणा.
आम्हाला देऊ तुम्हाला.
थांबा एक.
उमऱ्याच्या पलकड होय त्या पोरी जसं पाच मिनिटं द्यायचं बरं तिथं.
पाच मिनिटं दे आता.
ती कडी नको वाजू आता इथुळा तिच्या बा घ्या जसं बळत मग.
घ्या दर्शक दर्शक घ्या.
जसं घ्या वावळ सर.
आव पोरी कशी केस धरले.
आणि ते तिकडे नेवा पलकड नाही जाते नुसतं वावळ सर.
असा होता पूर्ण लग्नाचा व्हिडिओ. तुम्ही पाहिला पूर्ण, कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवरी कशी आहे, नवरदेव कसा आहे हे पण मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान असा गृहप्रवेश झाला. त्यानंतर पावले उमटली, लक्ष्मीच्या पावलाने नवरी घरामध्ये आली. छान सगळ्यांच्या देवाच्या पाय पडली, त्यानंतर सगळ्यांच्या पाय पडली आणि खूप छान असं लग्न पार पडलं. आणि तुम्ही पण लग्न एन्जॉय केलं. तसंच उद्याचा ब्लॉग पण पाहायला अजिबात विसरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये खूप छान असा हळद फेडणीचा कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान छान व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि चला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत सगळे मजेत राहा, मस्त राहा. तोपर्यंत माझ्या व्हिडिओची वाट पहा. बाय बाय सर्वांना, भेटू पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.
हे फोटोवाला नाही आला.
ते गाडीवर जाते.